नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इथे आत्ता 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2024च्या संदर्भामध्ये आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलेलेच असेल की आज आपण 12वी बोर्ड परीक्षेच्या संदर्भामधील अंतर्गत मूल्यमापन चाचण्या म्हणजेच 20 मार्काच्या ज्या परीक्षा किंवा 20 मार्कासाठी जे काही तुमच्या शाळा महाविद्यालयांमध्ये काम होणार आहे त्याच्या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, 12वी बोर्ड परीक्षा म्हटलं की अतिशय महत्त्वाची परीक्षा असते आणि यामध्ये दोन प्रकारच्या परीक्षांचा प्रामुख्याने समावेश होतो. एक असतात 12वी बोर्डाच्या अंतर्गत मूल्यमापन चाचण्या आणि दुसरे असतात लेखी किंवा थेरी एक्झाम. आता अंतर्गत मूल्यमापनाच्या चाचण्यांचा जर विचार केला तर ह्या अंतर्गत मूल्यमापन चाचण्या कला शाखेसाठी अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. बरेचसे विषय त्यांना विद्यार्थ्यांना जे कला शाखेत आहेत त्यामध्ये अंतर्गत मूल्यमापनाचाच भाग बऱ्याच विषयांच्या संदर्भात पाहायला मिळेल. म्हणजे तुम्ही फक्त लँग्वेजचे विषय सोडले तर बाकी सगळीकडं अंतर्गत मूल्यमापन चाचण्याच घेतल्या जातात. आता हे जे काही चाचण्या घेतल्या जातात त्यामध्ये अनेक विषय आहेत. आपण सुरुवात करूयात प्रत्येक विषयामध्ये कशा पद्धतीच्या अंतर्गत मूल्यमापन चाचणी घेतली जाते आणि याच्यानंतर एक स्पेशल लँग्वेजच्या विषयांच्या संदर्भामध्ये ज्याच्यामध्ये इंग्रजी, Marathi, हिंदी हे जे काही लँग्वेज आहेत तर यांच्या 20 मार्काच्या परीक्षा कशा होतात त्यांच्या संदर्भातला एक वेगळा पार्ट आहे, तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. आज अंतर्गत मूल्यमापनाच्या इंटरनल इव्हॅल्युएशन टेस्ट म्हटले बोर्डाने त्याला, तर त्या इंटरनल इव्हॅल्युएशन टेस्ट अंतर्गत मूल्यमापन चाचण्या कशा स्वरूपाच्या प्रत्येक विषयात घ्यायला सांगितलेल्या आहेत त्याची माहिती पाहणार आहोत. आणि एक विषय आपला स्पेशल असणार आहे जो तोंडी ओरल एक्झाम, ज्या लँग्वेजमध्ये ओरल एक्झाम होतात, तोंडी परीक्षा होतात, तर त्या तोंडी परीक्षा प्रत्येक विषयाची लँग्वेजची कशी असेल त्या विषयानुसार मी ती एक्सप्लेन करणार आहे. आणि नंतर प्रॅक्टिकलचा भाग येतो जो सायन्स फॅकल्टीच्या संदर्भातला भाग आहे, जिथं प्रॅक्टिकल्स एक्झाम आहेत. तर वेळ मिळाला तर आपण त्याही संदर्भात व्हिडिओ अपलोड करणार आहोत, पण प्रामुख्याने आपण कला आणि वाणिज्य ह्या दोन शाखेंच्या संदर्भातली माहिती पाहूया. मित्रांनो, पहिला विषय घेतला मी अर्थशास्त्र, 49 कोड नंबर आहे त्याचा. तर ह्या विषयाच्या संदर्भात महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ जे आपलं आहे त्यांच्याकडून इव्हॅल्युएशनच्या संदर्भामध्ये सर्व माहित्या दिलेल्या आहेत. त्यांच्या त्या परिपत्रकामधून आपण ही माहिती घेतली की अंतर्गत मूल्यमापन आराखडा कसा असायला हवा, तर त्याच्या सूचना काही दिलेल्या होत्या. 20 गुणांच्या अंतर्गत मूल्यमापनासाठी उपयोजनावर आधारित चाचणी घेण्यात यावी. ही चाचणी संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित असणार आहे.
या चाचणीसाठी 1 तासाचा वेळ देण्यात यावा. 1 तास असेल तुमच्यासाठी. या चाचणीच्या प्रश्नपत्रिकेचा आराखडा विद्यार्थी त्यातच उत्तर लिहू शकतील असा असावा. म्हणजे प्रश्नपत्रिका जशी काढायची की तिथंच तुम्हाला उत्तर लिहायला जागा असेल. 5. इयत्ता 12वीसाठी उपयोजनावर आधारित ही चाचणी बोर्डाच्या तोंडी किंवा प्रात्यक्षिक परीक्षेच्या वेळापत्रकानुसारच घेण्यात यावी. आणि शेवटचं 6 आहे, सदर चाचणीचा अहवाल किमान वर्षभर जतन करून ठेवा. तर अशा काही सूचना ह्या संदर्भात दिलेल्या आहेत. ह्या साध्या सोप्या सूचना होत्या, वाचल्यानंतरच तुमच्या लक्षात आले असेल, आपण तिथे वेळ घालवणार नाही. तर चला याचा फॉर्मॅट पाहून घेऊयात. तर मित्रांनो, अंतर्गत मूल्यमापन चाचणीचा अर्थशास्त्राचा फॉर्मॅट दिलेला आहे. 20 मार्काचे, 1 तासाचा वेळ आणि प्रश्न क्रमांक दिलेत. तर 1 2 3 4 5 प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिकेत दिसणार आहेत. प्रश्नांचं स्वरूप दिले, जसं योग्य पर्याय निवडाचे प्रश्न असतील, विसंगत शब्द ओळखा, सहसंबंध पूर्ण करा किंवा आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा, असे एक एक मार्काचे प्रश्न असलेले हे प्रश्न आहेत. यामध्ये योग्य पर्याय निवडाचे 4 प्रश्न दिले जातील, त्याला 4 मार्क आहेत. विसंगत शब्द ओळखण्यासाठी देखील 4 प्रश्न असतील, त्याला 4 मार्क आहेत. सहसंबंध पूर्ण करा, 4 दिले जातील, एक एक मार्कानुसार 4चे 4 गुण होतील. आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा, 4 मार्क. आणि प्रामुख्याने थोडासा बदल आहे तो प्रश्न 5व्यामध्ये. यामध्ये लिहिलं आहे की खाली दिलेल्या घटनांवरून तुमचे मत स्पष्ट करा. काहीतरी घटना दिली जाईल आणि त्याच्यावर तुम्हाला मत मांडायचं आहे. तर हे मत मांडणारे असे 2 घटना तुम्हाला देणार आहे, अ आणि ब. अ साठी 2 मार्क आणि ब साठी 2 मार्क, प्रत्येक घटनेला 2-2 मार्क आहे. तसेच 4 मार्क तुमचे या 5व्या प्रश्नाला त्या घटनेवरती तुमची मतं मांडण्यासाठी, म्हणजे स्वमताचा प्रश्न आपण म्हणूयात. तर अशा प्रकारे ही अर्थशास्त्राची 20 गुणांची परीक्षा आहे. खाली टीप दिली त्यांनी की 12वीच्या पाठ्यपुस्तकातील वस्तुनिष्ठ प्रश्नांपैकी कोणतेही 4 निवडले तरी चालतील. आता कुठं जे आपल्या प्रश्न क्रमांक 1 2 3 4 जे दिलेले आहेत ना, इथं आपल्याला काही प्रश्नांची नावं टाकून दिले, जसं योग्य पर्याय निवडा, विसंगत शब्द ओळखा, सहसंबंध पूर्ण करा, आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा. हे जे प्रश्न आहेत ते वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत. मग ते म्हणतायत की पाठ्यपुस्तकातील वस्तुनिष्ठ तुमचे जे स्वाध्याय आहेत ना, तिथं काही वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेले आहेत, ते याच्यापेक्षा वेगळे आहेत. तर ते प्रश्न देखील तुम्ही घेऊ शकता, त्याच्यातले कोणतेही 4 घेतले तरी चालतील. इथं त्यांनी काही नमुना म्हणून 4 दिलेत, पण असे एक एक मार्काचे जेवढे प्रश्न आहेत ना प्रकार, त्याच्यातले कोणतेही तुम्ही घेतले तरी चालू शकता. सहसंबंध पूर्ण करा हाच प्रश्न घ्यायला पाहिजे असं बंधन नाही, कोणतेही 4 चालतात, ते 4 घेऊ शकतात, एक मार्कातले असावेत. तर अशा प्रकारे मित्रांनो हा फॉर्मॅट अर्थशास्त्र विषयाचा होता. नेक्स्ट जाऊयात आपण दुसरी दुसरा विषय आहे राज्यशास्त्र, पॉलिटिक्स, 42 नंबरचा कोड नंबर आहे. तर या संदर्भात जर तुम्ही पाहिलं तर practical examination based on applied question internal evaluation. Internal इव्हॅल्युएशनचं दिले अंतर्गत मूल्यमापन कसं करायचं त्याचं एक फॉर्मॅट दिला आहे. हा देखील महाराष्ट्र स्टेट बोर्डानेच जाहीर केलेल्या त्यांच्या परिपत्रकातला फॉर्मॅट आहे. ते म्हणतायत की 1 तासाचा वेळ द्या, टाईम 1 आवर्स पाहिजे, मार्क्स 20 असतील याला, बरोबर आहे, 20 मार्काचीच अंतर्गत मूल्यमापन चाचणी असते. आणि नोटीस दिले इथं सूचना दिल्यात काही. पहिली सूचना आहे एव्हरी क्वेश्चन is compulsory, जेवढे प्रश्न दिले असतील तेवढे सगळे सोडवा. सेकंड नोटीस आहे each question carry 1 mark, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 1 मार्क मिळणार आहे. तर अशा पद्धतीचं हे 1 मार्क एक प्रश्न म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की ह्या पॉलिटिक्स किंवा पॉलिटिकल सायन्स जो विषय आहे यामध्ये 20 प्रश्न 1-1 मार्काचे, प्रत्येकाला 1-1 मार्क आहे, असे 20 गुण तुमचे होतील. म्हणजे 1-1 मार्काचे क्वेश्चन ह्यामध्ये दिले जातात. जसं एक क्वेश्चन या ठिकाणी आहे, calculation of plant population for given area. तर असं एक नॉर्मल क्वेश्चन तुमच्या त्या याच्यातून घेतलं जाईल पुस्तकांमधून आणि त्याचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. In India which name is replace for NITI Aayog. NITI Aayog जे नाव आलं तर ते नाव कोणत्या नावाचं बदल करून ठेवण्यात आलेलं आहे, ते आहे नियोजन मंडळाला. नियोजन मंडळाला पुढं जाऊन नीती आयोग बनवण्यात आलं होतं. म्हणजे तुम्हाला त्याचं एक दोन शब्दामध्ये उत्तर लिहिता येईल, एक वाक्यातलंच प्रश्न म्हणूयात आपण. असे पॉलिटिक्समध्ये 20 प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता इथं काही सूचना दिली नाही की 1 मार्काचे इतर क्वेश्चन चालतील की नाही चालणार. बोर्डाच्या फॉर्मॅटमध्ये तर तसा काही उल्लेखच नाही, त्यांनी 20 प्रश्न 20 गुण अशा पद्धतीचा फॉर्मॅट त्यामध्ये दिसतोय आपल्याला. तर या संदर्भात मला वाटतं की तुम्ही तुमच्या शाळा महाविद्यालयातील शिक्षकांशी संपर्क करावा आणि त्यांना विचारावं की कशा पद्धतीचे फॉर्मॅट असू शकतो, तर ते तुम्हाला सांगतील. कारण ही क्वेश्चन पेपर तुमची त्या शाळा महाविद्यालयांमध्येच तयार होते, तर शिक्षक तुम्हाला सांगतील अशा बेसचे क्वेश्चन टाकलेले आहेत, त्याच्या बेसचे अभ्यास करून या. तर पण तुम्हाला काम करावं लागेल, ते विचारावं लागेल. ठीक आहे, हा झाला सेकंड सब्जेक्ट. यानंतर नेक्स्ट पुढचा सब्जेक्ट आपण पाहूयात. आर्ट्स फॅकल्टीची सगळी माहिती आपण घेतोय आज. तिसरा सब्जेक्ट घेतला आहे हिस्ट्री, इतिहास.
38 नंबरचा हा सब्जेक्ट कोड असलेला विषय आहे. याच्याही बोर्डाच्या इव्हॅल्युएशनप्रमाणे जे काही माहिती देण्यात आलेली आहे महाराष्ट्र राज्य व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून, तर त्यामध्ये 12वी इतिहासाच्या संदर्भात अंतर्गत मूल्यमापन आराखडा जो आहे, उपयोजनावरती आधारित चाचणी म्हटले त्याला, ती कशा पद्धतीची असेल तर इथे सांगितलं आहे 1 तासाचा वेळ, 20 गुणांची प्रश्नपत्रिका. यामध्ये उच्च माध्यमिक किंवा कनिष्ठ महाविद्यालयाने त्यांच्या स्तरावरती ही परीक्षा घ्यायची आहे. या चाचणीमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारता येऊ शकतात, कसे विचारले जाऊ शकतात, तर त्याचीही माहिती दिलेली आहे. त्यामध्ये सांगितले, एक रिकाम्या जागी योग्य शब्द भरा, योग्य पर्याय निवडा, एका वाक्यात उत्तर लिहा, संक्षिप्त नावे लिहा, चुकी बरोबर लिहा, अधोरेखित शब्द दुरुस्त करून लिहा, वाक्य पूर्ण करा, गटात न बसणारा शब्द ओळखा, घटनांविषयी आपले मत नोंदवा, घटक चाचणी, क्षेत्रभेट अहवाल, गटचर्चा, प्रकल्प अहवाल इत्यादींपैकी कोणत्याही एका प्रश्नाचा समावेश करून चाचणी घेण्यात यावी. या चाचणीमध्ये मिळालेले गुण बोर्डाकडे पाठवण्यात यावेत. चाचणीचे पेपर आपल्या दप्तरी जतन करून ठेवावेत. तर मित्रांनो, इथं थोडंसं कन्फ्युजन आहे की असे 13 प्रकारचे प्रश्न ह्या ठिकाणी दिलेत त्यांनी आणि म्हटलं की यापैकी कोणत्याही एका प्रश्नाची समावेश करून याच्यातला कोणताही एक प्रश्न घ्या, म्हणजे रिकाम्या जागांचा जर घेतला तर सगळ्या रिकाम्या जागाच येतील, कारण एकाच प्रश्नाचा समावेश करा म्हटले त्यांनी. कोणतेही 4 प्रश्न निवडा, 2 प्रश्न निवडा, 3 प्रश्न निवडा असं म्हटलेलं नाही. कुठलाही एक निवडा आणि ते म्हणजे चुकीबरोबर घेतले तर सगळे चुकीबरोबर घ्यावे लागत आहे. एका वाक्यात घेतले सगळे एका वाक्यात येतील, रिकाम्या जागा घेतल्या सगळे रिकाम्या जागा येतील. तर ते थोडंसं कन्फ्युजन वाटतंय, त्यामुळं आपण आपल्या शिक्षकांना विचारा की कशा बेसवरती तुम्ही क्वेश्चन पेपर काढणार आहेत, ते प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. चला जाऊया नेक्स्ट पुढच्या विषयाकडे. पुढचा विषय आहे मित्रांनो सहकार, कोऑपरेशन. कॉपरेशनच्या संदर्भात जर विचार केला तर त्यांनी अगदी अर्थशास्त्राचं जसं व्यवस्थित माहिती दिली तशी व्यवस्थित माहिती या ठिकाणी दिसते. वेळ 1 तास आहे. उपयोजनावरती आधारित चाचणी म्हटले 20 गुणांची. प्रश्न प्रकार दिले तिथं आपल्याला. खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. 4 प्रश्न यामध्ये द्यायचे, 4 गुण असतील. खालील विधाने पूर्ण करा, 4 विधाने द्या, 4 मार्कासाठी हे प्रश्न असेल. गटातनं बसणारे शब्द ओळखा, 3 द्यायचे, 3 ओळखणार आहेत त्याला 3 गुण आहेत. आणि उपयोजनावरती स्वमतावरती आधारित प्रश्न आहेत ना, तर त्यामध्ये 3 प्रश्न म्हणजे 3 प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नाला 3 3 आहेत, 9 गुण 3 प्रश्नांचे होतील, तर 9 मार्काचा हा प्रश्न असेल चौथा. असं एकूण 20 गुणांचा तुमचं मूल्यमापन चाचणी तयार होते. इथं टीप वगैरे दिली नाही की इतर तुम्हाला प्रश्न घेता येतील का चेंज करून, ऑलरेडी काहीच दिलेलं नाही आहे, त्यामुळं याच स्वरूपाची प्रश्नपत्रिका तयार होणं अपेक्षित आहे.
जिथं कन्फ्युजन आहे तिथं मला वाटतं की आपण एक गोष्ट लक्षात ठेवावी की प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या विषय शिक्षकांशी संबंध किंवा संपर्क करून त्यांच्याशी बोलून कशा प्रकारच्या आपल्या परीक्षा असणार आहे त्याचे एकदा कन्फर्म करून घ्यावं. मी जी माहिती देतो आहे ती आहे बोर्डाने जाहीर केलेल्या नियमांप्रमाणे. हे सगळे आपण त्यांच्या त्या फॉर्मॅटमधूनच विषयाचे प्रत्येक अंतर्गत मूल्यमापन 20 गुणांचं बाहेर काढलेलं आहे आणि ते तुम्हाला उपलब्ध करून देते, म्हणजे सगळे तुम्हाला एका ठिकाणी मिळत आहे. पण काही शिक्षकांपर्यंत हे पोहोचलेले नसेल, त्यांच्यापर्यंत गेले नसेल, त्यांना माहीत नसेल, तर त्यांच्या पद्धतीने ते क्वेश्चन पेपर काढतील, त्यांच्या पद्धतीने प्रश्न टाकतील आणि तुम्ही अभ्यास करून जाणं आपण बोर्डाने दिलेल्या नियमाप्रमाणे, तर तिथं काही वेळेस चूक होऊ शकते. यासाठी शिक्षकांशी एकदा कन्फर्म करून घ्या, कारण क्वेश्चन पेपर ते काढणार आहेत, तर त्यांनी कशी काढलेले ते तुम्हाला आयडिया देऊन देतील की अशा पद्धतीचे प्रश्न असतील, अशा फॉर्मॅट आहे, त्या प्रकारचे प्रश्न करून या, तर त्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला करून द्यावे लागतील. नेक्स्ट जाऊयात, पुढचा विषय आहे पाचवा विषय घेतो आपण भूगोल. 39 नंबरचा हा सब्जेक्ट. यामध्ये हा महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक मंडळाने जाहीर केलेला हा फॉर्मॅट आहे. नमुना प्रश्नपत्रिका आराखडा दिलेला आहे त्यांनी, कशी काढायची आहे. भूगोल प्रात्यक्षिक कार्य संदर्भातला आहे. हे प्रात्यक्षिक कार्य असल्याने याला वेळ आहे 3 तासाचा मित्रांनो. म्हणजे तुमची जी लेखी परीक्षा होते अगदी तशीच प्रॅक्टिकल परीक्षा देखील 3 तासाची आहे आणि गुण मात्र 20च आहे. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, कशा पद्धतीने तुम्हाला ते मार्क मिळणार आहेत. यामध्ये एक आहे बालभारती जिओ सर्वे ॲप आहे, त्याच्या साह्याने सर्वे करणं गरजेचं आहे. तर जो सर्वे तुम्हाला करायला दिलेला असेल तो कशा पद्धतीने केला आहे त्याच्यासाठी 5 गुण आहेत. प्रश्न दुसरा अ विधा संघटन, यासाठी 2 गुण आहेत. त्यानंतर दुसरा अ संख्याशास्त्र, विधा संघटन, विधा विश्लेषण, अपस्करणाचे मापन, गुणानुक्रम, सहसंबंध यांच्यापैकी दोनपैकी एक विचारलं जाणार आहे. 2 द्यायचे आहेत, एक तुम्हाला सोडवायचे आहे, 4 मार्क त्याच्यासाठी असणार आहे. यानंतर आहे प्रश्न तिसरा विधा सादरीकरण, दोनपैकी एक, 2 दिले जातील, 3 गुण आहेत त्यासाठी. प्रश्न चौथा स्थल निर्देशक नकाशा विश्लेषण, यामध्ये 5 पैकी 4 गोष्टी आपल्याला नकाशामध्ये विश्लेषण करायचे आहेत, त्यासाठी 4 मार्क आहेत. आणि शेवटचा प्रश्न आहे पाचवा मौखिक परीक्षा व प्रात्यक्षिक वही जी तुम्ही लिहिताय वर्षभर, तर त्यासाठी 2 मार्क आहेत. तर असे एकूण 20 मार्क तुम्हाला असे डिवाईड करून दिले, तर हे सगळं 3 तास तुमचं चेक केलं जाणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही जॉग्रफी विषयाच्या संदर्भातले 20 मार्काची प्रात्यक्षिक कार्य. ठीक आहे मित्रांनो, हे झाले आपण विचारात घेतलेले काही विषय. याच्यात व्यतिरिक्तही इतर काही विषय कला शाखेला आहेत, जसे सायकोलॉजी मानसशास्त्र आहे, समाजशास्त्र सोशिओलॉजी आहे, त्याही सब्जेक्टचा काही विद्यार्थी अभ्यास करत असणार आहेत. त्यांची इव्हॅल्युएशन आपण या ठिकाणी दिले नाही, तुम्ही तेही इव्हॅल्युएशन आपल्या शिक्षकांशी चर्चा करून विचारून घ्या, कारण परीक्षा आता 2 तारखेपासून चालू होत आहे, स्टार्ट होत आहेत. तर 2 तारखेपूर्वी तुम्हाला त्याची तयारी करावी लागेल. ती तयारी करण्यासाठी आपण हे व्हिडिओ अपलोड करतो आहे. यानंतर नेक्स्ट आपला व्हिडिओ असणार आहे तोंडी परीक्षेच्या संदर्भामध्ये, ज्या इंटरनल तुमच्या तोंडी परीक्षा होणार आहेत, ओरल एक्झाम म्हणतो आपण त्याला, तर त्या ओरलसाठी Marathi, इंग्रजी, हिंदीच्या कशा असतील, काय विचारलं जाईल, कसे बेस आहे परीक्षेचा, हे आपण बोर्डाच्या नियमाप्रमाणे पाहूयात आणि समजून घेऊयात, म्हणजे तुम्ही परीक्षेला जाण्यापूर्वी त्याची तयारी करून जात आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.